नमस्कार मित्रांनो, सरकारने 8 डिसेंबरला कांदा निर्यात बंदी जाहीर केली. त्यानंतर तिला मित्रांनो 31 मार्चला पुन्हा अमर्यादित काळासाठी मुदतवाढ दिली. आता मित्रांनो, या कांदा निर्यात बंदीने संतप्त असलेल्या शेतकऱ्यांना कांदा निर्यात का केली याचं स्पष्टीकरण सरकारने दिलेलं आहे. आणि यामध्ये मित्रांनो सरकारचं असं म्हणणं आहे की यावर्षी अल निनोच्या प्रभावामुळे जी जागतिक अन्न साखळी आहे याच्यात कुठेतरी खंडना पडली आणि त्यानंतर भारतात निर्माण झाला दुष्काळ, यामुळे कांद्याची भारतातच मित्रांनो आवश्यकता पडेल आणि कुठेतरी याची कमतरता भारतातच जाणवेल या उद्देशाने सरकारने ही कांदा निर्यात बंदी केली. त्यामध्ये मित्रांनो 40% शुल्क असेल किंवा प्रति टन कांद्यावर $800 एवढं शुल्क असेल, या सर्व गोष्टींचा उल्लेख आणि हे कशा कशा प्रकारे याच दुष्काळाच्या उद्देशाने केले गेल्या हे मित्रांनो सरकारने जाहीर केले. आणि त्या संदर्भातच मित्रांनो सरकारचं असं धोरण होतं की मित्रांनो अति प्रमाणात कांदा बाजारभाव वाढणारही नाही आणि जास्त कमी होणारही नाही, याच उद्देशाने सरकारने हे कांदा निर्यात बंदी लागू केली. मात्र मित्रांनो सरकार एक गोष्ट विसरले की अल निनोचा आणि दुष्काळाचा सर्वात मोठा जर फटका कोणाला बसला असेल तर तो कांदा उत्पादक शेतकरी असो की मित्रांनो कापूस उत्पादक शेतकरी असो की मित्रांनो सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, या सर्वांनाच अल निनोचा किंवा दुष्काळाचा मोठ्या प्रमाणात फटका हा बसलाय. मात्र मित्रांनो सरकारने शेतकऱ्याचा विचार न करता फक्त गिऱ्हाईकाचा विचार करून आणि येणाऱ्या निवडणुकीवर लक्ष ठेवून ह्या सर्व गोष्टी केल्या आहेत. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर मी दिलेल्या माहितीशी जर तुम्ही सहमत असाल तर मित्रांनो आपल्याला एक कमेंट नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.